वंदे मातरम. या झोपलेल्या आयुक्ताचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. झोपलेल्या आयुक्ताचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
मिरा-भाईंदर शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांच्या समस्येवर आज एक युवकाने अनोख्या पद्धतीने आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेश शिंदे या युवा कार्यकर्त्यानं भाईंदर पोलीस ठाण्यापासून मिरा-भाईंदर महानगरपालिका मुख्यालयापर्यंत रस्त्यावर लोळत लोकशाही देवतेला नवस करत आणि लोटांगण घालत हे आंदोलन केलं. गेल्या अनेक दिवसांपासून मिरा-भाईंदर शहरातील रस्त्यावरील खड्डे हे नागरिकांच्या जिव्हाळ्याचं आणि त्रासाचं कारण ठरत आहेत. अनेक वेळा राजकीय पक्षांकडून आंदोलनं झाली, निवेदनं दिली गेली, पण तरीही खड्ड्यांची संख्या कमी होण्याचं नाव घेत नाही. याच पार्श्वभूमीवर आज उमेश शिंदे यांनी लोकशाहीच्या देवतेला नवस घालत खड्डे भरून काढावेत अशी विनंती करत हे लोळण आंदोलन केलं आहे. त्यांनी रस्त्यावरील खड्ड्यांवरून लोळत जाऊन नागरिकांच्या अडचणींचं प्रत्यक्षात चित्र मांडलं. युवकाच्या या आगळ्यावेगळ्या आंदोलनामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. नागरिकांत आणि सोशल मीडियावर आज याची जोरदार चर्चा सुरू असून प्रशासनाला चपराक देणाऱ्या या अनोख्या आंदोलनाची दखल घेतली जाणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आज आपण लोकशाहीच्या दैवतासमोर हे नवस आंदोलन करतोय. आयुक्तांना आपण हे सर्व फुल फ्रॉड चढवले आहेत, कारण आपण बघतो मीरा भाईंदरमध्ये आज करोडोचे रस्ते बनत आहेत, परत डांबरीकरणाचे रस्ते खड्डे खड्डे पडत आहेत. पावसाळी एक पाऊस पडला नाही खड्डे होतात, हरवर्षी आहे. अनेक सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आंदोलन करत असतात. म्हणून एक मी त्रासलेला नागरिक म्हणून हे नवस आंदोलन करतो, आयुक्तांना नवस करतोय की असे रस्ते आहेत ह्याला त्वरित भरावे आणि चांगले करावे आणि कायमस्वरूपी टिकाऊ रस्ते करावे. आणि हे अपयशस्वी जे अधिकारी आहेत ज्यांच्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात, अशा ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांना इथून ब्लॅकलिस्ट करून हकालपट्टी करावी, ह्या मागणीसाठी मी आयुक्तांना नवस करतोय.